वजन वाढलेले आहे, अतिरिक्त वाढलेले जे फॅट आहे, शरीरात घाण साचून पोटाचा घेर वाढला आहे, तर आपले शरीर हे स्वच्छ करून सहजतेने पोटाचा घेर असो किंवा शरीराचे वाढलेले वजन असो यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा रामबाण आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या. एक इंच दालचिनीचा तुकडा हाताने थोडा बारीक करून यामध्ये टाका. मंद आचेवर हे छान उकळवून घ्या व एका पात्रामध्ये काढून अर्धा लिंबू यामध्ये पिळा. लिंबू देखील टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून ओळखला जातो. शरीर डिटॉक्स करण्याचे काम यामुळे होते. शरीरातील घाण बाहेर फेकली जाते. आणि तुम्हाला डायबिटीजच्या समस्या नसतील तर यामध्ये एक चमचा भरून मध मिक्स करून सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय दररोज पंधरा दिवस तरी प्या. पुढे देखील तुम्ही हा उपाय करू शकता, कारण पंधरा दिवसात आपले शरीराचे वजन वाढलेले नाही हे देखील लक्षात घ्या. यामुळे नक्कीच आपल्याला पंधरा दिवसात फायदा दिसेल, परंतु पुढे देखील केल्याने त्याला पूर्णपणे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.